जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. आज बाप्पांना निरोप द्यायचा आहे. बाप्पांसाठी आज बनवत आहे उकडीचे मोदक. सकाळी लवकर उठूनच मी मोदकाची तयारी करायला लागले. मस्तपैकी नारळ फोडून घेतला आहे, किसून घेतला आहे आणि आता कढईत एक चमचा तूप घेऊन त्यात एक चमचा खसखस, कापलेले ड्रायफ्रूट घालून मस्त परतून घ्यायचे आहे. त्यातच किसलेला नारळ, पाहिजे तर तो नारळ तुम्ही मिक्सरवर फिरूनही घेऊ शकता, पण मी किसूनच घेतला आहे. तो नारळ कढईत घालून मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. थोडंसं त्यातलं पाणी सुकत आलं की त्यामध्ये आपल्या चवीप्रमाणे गूळ घालायचा आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडा जास्त घातला तरी चालेल. मग हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हां, त्यात मात्र एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठलाही गोड पदार्थ करताना त्यात एक चिमूट मीठ घातलं की त्याची चव आणखी वाढते. आणि त्यात एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. आता आपण उकड काढून घेऊया. एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्या वाटीने मोजून एक वाटीच पाणी घ्यायचं आहे. तांदूळ जुने असतील तर पाणी थोडं जास्त घ्या. त्या आधणामध्ये एक चमचा तूप, पुन्हा चिमूटभर मीठ घाला. आधणाला चांगली उकळी आली की त्यात पीठ घालून त्याची खिशी घ्या आणि चांगलं एकजीव करून घ्या. एकजीव केल्यानंतर त्यावर झाकण ठेवून कढई तशीच दहा मिनटं झाकून ठेवा. नंतर ती उकड एका ताटात घेऊन थंड होऊ द्या. मस्त मळून घ्या. थोडी कोमट असतानाच मळून घ्या आणि मळून झाल्यानंतर छान असे मोदक बनवून घ्या. मोदक बनवताना बोटाला तुपाचा हात लावून घ्या आणि साच्यालाही एक बोट तुपाचं फिरून घ्या. असे केल्याने उकड हाताला चिकटणार नाही. आता साच्यात उकड घ्या, सर्व बाजूनी फिरून घ्या. मध्ये सारण भरून मस्तपैकी मोदक बनवून घ्या. खालच्या बाजूनेही व्यवस्थित मोदक पॅक करा. असेच एक एक करून सारे मोदक बनवून घ्या. थोडासा वेळ लागतो पण खायला खूप छान लागतात हे मोदक. आता आपण मोदक उकडण्यासाठी ठेवू. कढईत आधण ठेवायचं आहे, चाळणीमध्ये सुती कप कापड ठेवायचं आहे आणि कापड मात्र थोडं ओलसर करून घ्या. पाण्याला उकळी आल्यावर चाळणीवरती ठेवा. हां, तुमच्याकडे जर केळीचे पानं असतील तर ते सुद्धा वापरले तरी चालतील.
तो तुम्ही चालू करून पहा काय काय नाही अजून.
आणि असेच मोदक आपले पंधरा मिनटं मस्त वाफवून घ्या. असे वाफाळलेले मोदक खायला खूप छान लागतात.
संस्था आहे.
आता ह्या गरम गरम मोदकावर गावरान तुपाची धार सोडून मोदक सर्वांना खायला द्या.
हा, चालू आहे. किचनच.
कसे झालेत मोदक?